राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Maratha आरक्षणासाठी गेल्या अनेक 40-50 वर्षापासून आरक्षणासाठी लोक मागणी करतायत. आजपर्यंत ते आरक्षण कोणालाही देता आलं नाही. अचानक काल असं का घडलं, काय घडलं? आणि ज्या मराठा आरक्षणासाठी सरकार इतक्या दिवसापासून देता येत नव्हतं किंवा देत नव्हते, त्यांनी अचानक दिलं आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारचं सेलिब्रेशन किंवा कुठल्याही प्रकारचा उत्सव राजकीय व्यक्तींमध्ये नाही आहे. हे राजकारणी लोक आहेत. एक बिस्किटचा पुडा दिला तरी ते देखील लोक ते जगाला ओरडून सांगतात की आम्ही याला मदत केली, आम्ही याला मदत केली. हे राजकारणी लोक आहेत. इतकं मोठं मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर दिवाळी उत्सव साजरा केला असता महाराष्ट्रामध्ये. चिडी चूप आहेत सगळेच्या सगळे. म्हणून मराठ्यांना फसवलंय. का फसवलंय मी तुम्हाला या GRमध्ये सांगणार आहे. आणि पुन्हा एकदा मराठ्यांना उपोषणाची तयारी करावी लागणार आहे. मनोज जरांगे पाटलांचा जीव वाचला. पाचव्या दिवशी अत्यंत निर्णायक टप्प्यावरती लढाई आली होती. फार भयानक परिस्थिती झाली असती जर मनोज जरांगे पाटलांना काय झालं असतं तर. दुसरी गोष्ट, हे आंदोलन <clears throat> चिघळत चाललं होतं आणि हे आंदोलन जे होते, हे आंदोलक होते अनकंट्रोल होत चालले होते. या इतक्या मोठ्या लाखो लोकांच्या मध्ये असंख्य अराजक तत्व घुसले होते अराजकता माजवण्यासाठी. आणि जर असं काही घडलं असतं, महाराष्ट्रामध्ये जर काही जाळपोळ घडली असती किंवा इतर दंगली घडल्या असत्या तर याचं पूर्ण खापर मराठा समाजाच्या डोक्यावरती पडलं असतं, जे की मनोज जरांगे पाटलांना नको होतं. आणि त्यामुळं जे मिळेल ते पदरात घेऊन मनोज जरांगे पाटलांनी उपोषण सोडलं, निघून गेले आणि अख्ख्या 4-5 तासामध्ये मुंबई खाली गेली. आता ते GR काय, ज्या GRमधून असं सांगितलं जातं की मराठ्यांना पुन्हा फसवलं. मराठ्यांचा एक प्रॉब्लेम आहे, युद्धामध्ये मराठ्यांच्या नादाला कोणी लागू शकत नाही. इतक्या कट्टरपणे ते ताकदीनं युद्ध लढतात, परंतु ते तहात अडकतात, तहामध्ये फसतात तह करताना. आणि ते पुन्हा एकदा तहात फसलेत का या GRमध्ये? काय मोठा व्हिडिओ होईल, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाचा आणि प्रत्येक व्यक्तीचा हा व्हिडिओ कोणासाठी माहिती आहे? गोरगरीब मराठा समाजातली जी लोकं आपले त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणे आशा लावून बसले होते त्या स्टेजच्या समोर, त्या सगळ्या पोरांसाठी स्टेजवरचे बसलेले वगैरे ते त्यांना काही घेणं देणं नाही, ते प्रचंड पैसेवाले लोक आहेत म्हणून ते स्टेजवरती बसलेले, पण गोरगरीब मराठ्याचा पोरगा आशा लावून त्या स्टेजच्या समोर बसलेला उभ्या पावसामध्ये, त्या पोरांसाठी हा व्हिडिओ आहे. तुमची फसवणूक झाली आहे का कुठं, हे फक्त या GRमधून वाचून घ्या. मी GR वाचून दाखवतो, व्हिडिओ थोडा लांब होईल तरी पण तुम्ही हा शेवटपर्यंत बघा, कारण तुमच्या सगळ्यांच्या भविष्यासाठी फार महत्त्वाचं आहे. <clears throat> पहिल्यांदा लिहिले बघा, हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना, मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत. आता इथं पात्र हा जो शब्द दिला आहे या शब्दावरती भविष्यामध्ये प्रश्न उभा राहू शकतो. मराठा समाजाचे मग हे पात्र आहेत का नाही आहेत हे कोण ठरवणार? पुढे वाचूया आपण. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम अधिनियम 2000 ते पूर्ण कायदे दिलेत शासनमध्ये कुठलं कुठलं हे केलं ते. प्रस्तावना काय ती पहिली वाचा. महाराष्ट्रातील मराठवाडा हा एक वैविध्यपूर्ण असा ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक ठेवा असणारा प्रदेश आहे. बरोबर आहे. मराठवाड्यातील सामाजिक, भौगोलिक आणि प्रादेशिक परिस्थिती ही उर्वरित महाराष्ट्रापेक्षा वेगळी आहे. महाराष्ट्राच्या मध्य विभागात असणारा हा भौगोलिक प्रदेश संतांची भूमी म्हणून पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. आता तुम्हाला वाचलं हे इतिहास वगैरे आम्हाला लिहून दिला आहे वगैरे, पण वाचा आता. हे GR मराठ्याच्या आरक्षणांचा GR आहे. मराठवाड्यात इतिहासकालीन प्रसिद्ध अशा सातवाहन राजाने राज्य केलं. पैठण म्हणजे प्रतिष्ठान ही त्यांची राजधानी होती. यानंतर वाकाटक, चालुक्य, यादवकालीन अशा अनेक पराक्रमी घराण्यांनी मराठवाडा आणि परिसरावर राज्य केलं. देवगिरीचा ऐतिहासिक किल्ला या राजांच्या शौर्याचे आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून आजसुद्धा त्याच दिमाखाने उभा आहे. अशा या अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिकदृष्ट्या समृद्ध वारसा असणाऱ्या मराठवाडा दिनांक 17 सप्टेंबर 1948 साली भारतात विलीन झाला. 1948मध्ये जे इतर सगळे, कारण हा मराठवाड्यातले जे 8 जिल्हे होते ते तत्कालीन निजाम सरकार होतं हैदराबादचं, त्या सरकारच्या अंडरमध्ये येत होते. या काळात संतभूमी औंढा नागनाथ, घृष्णेश्वर, परळी वैजनाथ, माहूरगड, तुळजापूर, पैठण, आपेगाव, नरसिंह नामदेव व तेर अशी समृद्ध तीर्थक्षेत्रे निर्माण झाली. जगभरात प्रसिद्ध असणारे आणि वैविध्यपूर्ण कलाशिल्पाने नटलेले अजिंठा व वेरूळ याच परिसरामध्ये आहे. हा GR आहे, शासनाचा GR आहे, नीट समजून घ्या. मराठवाड्याच्या ऐतिहासिक भूमीत संतश्रेष्ठ नामदेव, निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई, गोराकुंभार, जनाबाई, जगमित्र नागा, एकनाथ, सेना नावी व जनार्दन स्वामी अशा महनीय संतांनी या भूमीमध्ये सहिष्णुता, भागवतचा प्रसार केला, भागवत धर्माचा प्रसार केला, भूतदया, समानतेचा संदेश दिला. तसेच श्री गुरु गोविंद सिंगजी यांची समाधी देखील याच परिसरामध्ये नांदेड येथे असून त्या ठिकाणी शीख धर्मीय मोठ्या प्रमाणामध्ये दर्शनाकरता येत असतात. या कारणाने मराठवाड्यात आजसुद्धा सर्व धर्म समभावाची वीण कायम आहे. मराठवाड्यातून मुख्यतः गोदावरी, पूर्णा व मांजरा या नद्या वाहतात. या नद्या यातील जनजीवन काही प्रमाणात समृद्ध केले आहे. गोदावरी ही महाराष्ट्राची जीवनदायिनी असून मोठ्या प्रमाणामध्ये नागरी समूह या नदीच्या तीरावर वसलेला आहे. आता हा GR आहे. खरं तर GR आपल्याला 2 ते 4 ओळीचा पाहिजे होता की असं असं आम्ही मागण्या तुमच्या एवढ्या एवढ्या मान्य केल्यात आणि त्या मागण्या अशा अशा स्वरूपाच्या आम्ही मान्य करणार आहे, त्याची कार्यपद्धती अशी असणार आहे. हे सगळं का लिहिले मला नाही माहिती, आपण पुढे जाऊया. चौथा पॉईंट त्यांनी लिहिलं आहे, असा हा मराठवाडा महाराष्ट्रात 1 नोव्हेंबर 1956 रोजी द्विभाषिक मुंबई प्रांतात सामील झाला. म्हणजे जे गुजरात आणि मुंबई एकत्र होते ना त्यावेळेला 1956ला, महाराष्ट्र आपला नंतर 1960ला स्वतंत्र झाला आणि दिनांक 1 मे 1960पासून मराठवाडा महाराष्ट्राचा अविभाज्य भाग बनला. तत्कालीन निजाम सरकारमध्ये मराठवाडा विभागाची प्रशासकीय रचना ही निजाम सरकार नियंत्रित करत होते. 1960च्या आधी म्हणजे 56च्या आधी त्या ठिकाणी निजाम सरकार जे होतं त्यांच्यानुसार ते सगळं सुरू होतं.
<clears throat> अशा परिस्थितीमध्ये तत्कालीन इंग्रज राजवट व निजाम राजवट यांच्या प्रशासकीय पद्धतीमध्ये बऱ्याच अंशी तफावत आढळते. या संपन्न अशा मराठवाड्यात अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात आरक्षणाच्या अनुषंगाने आंदोलने सुरू झाली आहेत. त्यासाठी या भागातील कुणबी, इथून पुढे लक्षात द्यावा, कुणबी, कुणबी मराठा तसेच मराठा कुणबी यांच्या नोंदणी शोधण्यासाठी आणि या भागातील सदरहू जनतेला न्याय देण्याच्या अनुषंगाने 7 सप्टेंबर 2023 रोजी माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमण्यात आली आणि समितीला मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये नोंदी शोधण्याकरता आवश्यक ती यंत्रणा उपलब्ध करून देण्यात आली. समितीने मराठवाड्यातील विविध शासकीय कार्यालयातील उपलब्ध असणारी सर्व प्रकारची कागदपत्रे तपासून आत्तापर्यंत न सापडलेल्या कुणबी जातीच्या बऱ्याच प्रमाणात नोंदी शोधल्या आहेत. उक्त समितीमार्फत मराठवाड्यात जिल्हानिहाय भेटी दौरे करून बैठका घेण्यात आल्या. आवश्यकतेनुसार हैदराबाद गॅझेट आणि तत्कालीन काळात निजाम सरकारची राजधानी या कारणाने समितीने 2 वेळा हैदराबाद येथील पुराभिलेख विभागास आणि महसूल विभागास भेटी देऊन सुमारे 7000पेक्षा अधिकची कागदपत्रे अभ्यासाकरता प्राप्त करून घेतली. तसेच देशाची जनगणना आणि त्या अनुषंगाने तत्कालीन निजाम सरकारकडील कागदपत्रे उपलब्ध करून घेण्याकरता दिल्ली येथील जनगणना कार्यालय आणि त्यांच्या ग्रंथालयास भेट देऊन अधिकची कागदपत्रे उपलब्ध करून घेतली. याच दरम्यान दिल्ली येथील राष्ट्रीय पुराभिलेख कार्यालयात भेट देऊन करून घेण्याचा प्रयत्न केला. याशिवाय मराठवाड्यातील ज्यांच्याकडे वैयक्तिक कागदपत्रे जी जातीचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी उपयोगी ठरतील <coughs> ती कागदपत्रे उपलब्ध करून घेतली. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीने गेल्या 2 वर्षात सातत्याने मराठवाड्यात आणि महाराष्ट्रातील कुणबी नोंदी शोधण्याकरता मोठ्या प्रमाणामध्ये क्षेत्रीय यंत्रणेमार्फत कार्यवाही केली आणि न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीने आतापर्यंत विविध शिफारसी सादर केलेल्या अहवालामधून सर्व शिफारसी शासनाने स्वीकारल्या आहेत. याद्वारे विविध विभागामार्फत कार्यवाही करण्यात आलेली आहे. यापुढे सदर समितीने दिलेल्या अहवालावर योग्य ती कारवाई केली जाणार आहे. हा सगळा शिंदे समिती जी आहे आपली निवृत्त शिंदे जे निवृत्त न्यायाधीश आहेत, न्यायमूर्ती आहेत, यांच्या समितीनं जे काही काम केलं त्याचा हा कामाचा आढावा दिलेला आहे त्यांनी. ठीक आहे. आता इथून पुढचं महत्त्वाची गोष्ट ही असणार आहे की फसवणूक कुठे केली तुम्हाला ते सांगणार आहे. तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणामध्ये कुणबी मराठा समाज असून, आता लक्षात घ्या, तथापि मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे अशा प्रकारची मागणी वारंवार होत आहे. जे काही मिळाले कुणबी मराठ्याचे प्रमाणपत्र यापेक्षा असंख्य अजून लोक आहेत आणि त्यांना ते कागदपत्र मिळालं, जात प्रमाणपत्र मिळालं म्हणून मागणी चालू आहे. न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त समितीस हैदराबाद, सातारा व बॉम्बे गॅझेट लागू करण्याच्या अनुषंगाने अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देशित करण्यात आले असून त्याकरता उक्त समितीस 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. 25 डिसेंबरपर्यंत, 31 डिसेंबर 2025पर्यंत हा पूर्ण वर्षभर त्यांना वाढ केलेली आहे.
त्या अनुषंगाने हैदराबाद व दिल्ली येथील दौरे करून तत्कालीन निजाम सरकारमधील 5 जिल्ह्यांची, ते कुठले 5 जिल्हे, औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड आणि उस्मानाबाद, माहिती प्राप्त करून घेतली आहे व सदरहू कागदपत्रांचा अभ्यास करण्यात येत आहे. तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीस कापू या नावाने ओळखलं जाई. जे आता मराठा समाजात जे शेतकरी आहेत त्यांना निजामांच्या सरकारमध्ये किंवा त्यांच्या कार्यकाळामध्ये कापू म्हणायचे. कापू म्हणजे शेतकरी, कापा म्हणजे ते धान्य कापतात वगैरे, म्हणून त्यांना कापू म्हणायचे. इथून पुढे लक्षात घ्या, त्यांचा मुख्य व्यवसाय शेती करणे हा होता. या कागदपत्रांमध्ये गॅजेटियरमध्ये सन 1921 व सन 1931 कुणबी कापू अशा नोंदी आहेत. यापूर्वी कुणबी कापू दोन्ही नोंदी आहेत. 1921 आणि 1931च्या जे जनगणना या झाली निजाम सरकारच्या काळामध्ये, त्याच्यामध्ये यापूर्वी महाराष्ट्रात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जमाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम अधिनियम 2000च्या कलम 18च्या पोट कलम 1मध्ये आणि नियम 2012च्या नियम 4मधील उपनियम 2मधील खंड च मध्ये च नंतर विविध अभिलेखांचा समावेश करण्याकरता अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीच्या शिफारशीच्या अनुषंगाने महाराष्ट्र अनुसूचित जाती जमाती, विमुक्त भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम सुधारणा 2024 18 जुलै 2024 अन्वये अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यानुसार मराठा समाजास कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळण्यास उपयोग व्हावा झालेला आहे. आता मराठा समाज जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन निर्णय खालीप्रमाणे घेत आहे. आता प्रॉब्लेम कुठे तुम्हाला सांगतो. सन ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, जरी हे वर्ष लिहिले 2021 ते 2031. आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, 2021 ते 31 या 10 वर्षामध्ये जी काही जनगणना झाली यामध्ये कापू, कुणबी आणि कापू अशा दोन प्रकारच्या नावांनी मराठ्यांना ओळखलं जात होतं 21 ते 31मध्ये. 2001 ते 2011 यामध्ये मराठा असं कुठल्याही प्रकारची जातच अस्तित्वात नव्हती निजामांच्या त्या डॉक्युमेंटनुसार. त्या ठिकाणी कुणबी मराठा असंच बोललं जायचं. आता ती गोष्ट यांनी काय केलं, जी स्पष्ट भाषेमध्ये उल्लेख केलेला आहे की कुणबी मराठा आहे 2001 ते 2011च्या त्या जनगणनेमध्ये, निजाम सरकारच्या काळातली सांगतो तुम्हाला. आणि इंग्रजांच्या काळामध्ये ज्या 1800च्या नंतर 1800च्या काळामध्ये शतकामध्ये जी जनगणना झाली यामध्ये देखील कुणबी आणि मराठा असा उल्लेख आहे. परंतु कुणबी मराठा अशा उल्लेख असणारा 2001 ते 2011चा निजामांच्या शाळेतला त्या कार्यकाळातला जो डॉक्युमेंट होतं ते डॉक्युमेंट न घेता 2021 ते 31मध्ये जी जनगणना झाली याच्यामध्ये मराठा ही स्वतंत्र जात निर्माण झाली इंग्रजांच्या काळामध्ये. इंग्रजांनी केले ना नंतर, इंग्रजांच्या काळामध्ये स्वतंत्र जात मराठा, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा तीन जाती दाखवण्यात आल्या. परंतु या मराठवाड्यामध्ये निजाम सरकारचा जे काही कार्यकाळ चालू होता या कार्यकाळामध्ये मराठा ही जातच नव्हती, कुणबी मराठा ही जात होती. शेतकरी, शेती करणारा व्यक्ती. कुणबी कापू 2021 ते 31मध्ये आल्या.
लक्षात घ्या. त्याच्यामुळं जर 1901 ते 1911 या काळचा जर डॉक्युमेंट याच्यामध्ये ॲड केलं असतं तर सरसकाट ज्या ज्या लोकांना कुणबी मराठ्याचं त्यावेळेला होते त्या सगळ्यांना सरसकाट मराठा आरक्षण मिळालं असतं. परंतु अतिशय चाणक्य बुद्धीनं ही गोष्ट त्याच्यामध्ये ॲड केली. आणखी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जरी सन 2021 आणि सन 2031 हे लिहिलेलं आहे, वर्ष लिहिलेलं आहे, ह्याला ब्रॅकेटमध्ये लिहिलेलं आहे, ह्याला नंतर आपण काढता येतं, पण त्याला मोठा कायदेशीर लढा देखील द्यावा लागेल. हे नंतरचा पार्ट आहे, हा कायदेशीर मोठ्या प्रमाणामध्ये त्रुटी आहेत. आणि जर का याच्यामध्ये 1901 आणि 1911चं जनगणनेनुसार जे गॅजेटमध्ये जो उल्लेख आहे कुणबी मराठा किंवा कापू अशा लोकांना जर त्यांचा उल्लेख केला तर सरसकट मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये काय काय केले बघा, शासन निर्णय काय आहे, संदर्भाधीन वाचा क्रमांक 1 व क्रमांक 3 अन्वये जात प्रमाणपत्र देणे व त्याची पडताळणी करणे याकरता सन 2001चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 23 व त्या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरता नियम तयार करण्यात आलेले आहेत. यामध्ये हैदराबाद गॅजेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकरणास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवर खालीलप्रमाणे समिती गठीत करण्यात आली आहे. लक्षात घ्या, ह्यांनी काय सांगितलं की हैदराबाद गॅझेटमध्ये जे काही कुणबी मराठा, मराठा कुणबी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टींच्या अनुषंगाने आपण त्यांना प्रमाणपत्र देणार आहे, जात प्रमाणपत्र. आता 1921 आणि 1931 जो हैदराबादचं गॅजेट आहे याच्यामध्ये मराठ्यांना कुठल्या नावाने ओळखलं जाते ते लक्षात घ्या, कुणबी आणि कापू ह्या नावाने ओळखलं जाते. मराठा कुणबी किंवा फक्त कुणबी मराठा ही जातच नव्हती. यानुसार जर आपण प्रयत्न केला तर ते आपल्याला सरसकट आरक्षण भेटेल. परंतु यामध्ये ते वर्षाचा 10 वर्षाचा जो काळाचा गॅप टाकला आहे तो जर काढला तर पूर्ण मराठवाड्यातला जो काही मराठा समाजाचे लोक आहेत हे लोक पूर्णपणे आरक्षणाचा फायदा घेतील. आता समितीमध्ये सदस्य कोण कोण आहेत जी गठीत करण्यात आली ती ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी या तिघांकडे जायचं. तुमचा <coughs> जमिनीचा जो काही पुरावा असेल तो दाखवायचा, जमिनीचा पुरावा नसेल तर तुम्ही इतर काय काय गोष्टींचं तुम्हाला दिलेलं आहे त्या गोष्टी दाखवून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकता. आता ज्याच्याकडे जमीन नाही त्यांच्यासाठी काय लिहिले, मराठा समाजातील भूधारक तसंच भूमिहीन ज्यांच्याकडे जमीनच नाही, शेतमजूर किंवा बटाईनं शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेत जमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास, म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही किंवा कोणी बटाईनं काम करते त्यांना शेतीच नाही म्हणून पुरावा नसेल तर अशा त्यांनी 13/10/1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्याबाबतचा प्रतिज्ञापत्र सादर करावे. हे फक्त GR हा मराठवाड्यांपुरता मर्यादित आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि इतर सगळ्या लोकांसाठी नाही आहे. ज्यांच्याकडे पुरावा नाही शेतीचा वगैरे त्यांनी 1900 किती तारीख दिले, 13/10/1967 पूर्वीचा असा एक पुरावा द्यायचा की ते किंवा त्यांचे पूर्वज त्याच परिसरामध्ये, मराठवाडा परिसरामध्ये राहत होते.
या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याचे सक्षम प्राधिकारी यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती ही त्यांच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार झाल्यास तसे प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद या गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या साहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वर्षा देशमुख जे उपसचिव आहेत महाराष्ट्र शासनाच्या, त्यांनी सही केलेले आणि ती प्रत पाठवले. राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्री आणि विरोधी पक्षनेता देखील यांना ही प्रत पाठवलेली. यामध्ये स्पष्ट आणि साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर जो काही लढा दिला हा सगळा लढा मातीमध्ये मिसळू शकतो जर एक चूक झाली तर. या गॅजेटमध्ये जे 1931 21 आणि 31चा जर हा उल्लेख राहिला, जो भविष्यात निघालाच नाही, तर जे काही आता आपण 5 दिवस केलं याचा काडीचा मात्र फरक नाही निघणार. कारण शिंदे समिती ऑलरेडी ह्याच्या अगोदर जे 58 लाख कुणबी प्रमाणपत्र मिळालेत या सगळ्या कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याचा हाच उल्लेख दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं जर सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र पाहिजे असेल, जात पडताळणी सोपी व्हायची असेल तर 1901 ते 1911चा हा डाटा अत्यंत महत्त्वाचा आणि त्या डाटाच्या आधारे आरक्षण मिळायला पाहिजे. तर ते कुणबी प्रमाणपत्र सरसकट मिळून जाईल, कारण त्यावेळेला मराठा नावाची जातच अस्तित्वात नव्हती, कुणबी जात होती. कुणबी मराठा, फक्त मराठा नाही, कुणबी मराठा ही जात अस्तित्वात होती. त्याच्यामुळे ती जर उल्लेख इथं घेतला तर सरसकट आज जे मराठा नाव लावतात पुढं यांना कुणबीच आहेत अशा स्वरूपाचं तिथं सिद्ध होईल आणि सगळ्यांना OBCमधून आरक्षण मिळेल. जर हे अट मान्य केली तर किंवा ते काढलं तर, जर काढलं नाही तर हा सगळा प्रयास, हा सगळा आपण जे काय केलं प्रपंच केला होता हा सगळ्यात पुन्हा एकदा पाण्यामध्ये जाणार आहे. तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. मी पुन्हा एकदा सांगतो, जे कायद्याचे अभ्यासक आहेत मी काय कायद्याचा अभ्यासक नाही, मी GRमध्ये काय लिहिले आणि माझ्या बुद्धीला जेवढं पटतंय मी तेवढं तुम्हाला सांगितलं. विशेष कायद्याचे जे अभ्यासक आहेत त्यांच्यामार्फत आपण या पूर्ण GRचा सोक्षमोक्ष पोस्टमार्टम करू आपण, प्रत्येक शब्द वाईज काय याचा अर्थ होणार आहे, भविष्यामध्ये कायदेशीर अडथळे काय निर्माण होणार आहेत, सगळ्या गोष्टी. तोही व्हिडिओ बघा. मनोज जरांगे पाटील खरंच मुंबई सोडून पळून गेलेत का? बऱ्याच लोकांचा सुरावळा सुरू झाले. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याच्यावरती आपण एक वैयक्तिक व्हिडिओ बनवला आहे, तोही नक्की जाऊन बघा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.